कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live यंदा दहावा वर्धापन दिन सेलिब्रेट करत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्धापन दिनानिमित्त बदलतं कोकण ही खास थीम राबवत आहे. याच अंतर्गत प्रतिकृती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तर विजेत्यांना आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकणसाद लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय.
पृथ्वीवरचा स्वर्ग अशी आपल्या कोकणची ओळख. कोकणच्या परंपरा, संस्कृती, दशावतार कला, खाद्य संस्कृती, अथांग पसरलेला समुद्र, शेती बागायती, निसर्ग सौंदर्य, गोड रसाळ मालवणी भाषा आणि साधा भोळा कोकणी माणूस याच्या चर्चा तर नेहमीच होतात. आता आपलं हेच कोकण झपाट्यानं बदलतंय. जुन्याची सांगड घालून नवे बदल होत आहे. याचे चांगले वाईट परिणाम रोज आपला कोकणवासी अनुभवतोय. हेच विश्व आपल्याला उलगडवायचंय प्रतिकृतीच्या माध्यमातून. यासाठीच कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live घेऊन आलंय खास बदलतं कोकण प्रतिकृती स्पर्धा. दहाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत खास या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. आता ही स्पर्धा कशी आहे पाहूया. बदलतं कोकण याचं प्रतिबिंब दाखवणारी प्रतिकृती असावी. स्पर्धा खुली आहे, वयाची कोणतीही अट नाही. पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करून तयार केलेल्या प्रतिकृतीला प्राधान्य. प्रतिकृतीची प्रभावी माहिती देणाऱ्यांसाठी गुण राखून ठेवण्यात आले. प्रतिकृती आणताना नाव, पत्ता, वय, मोबाईल नंबर याचा उल्लेख असावा. नाव नोंदणीसाठी सत्याहत्तर दोनशे शहाण्णव शून्य सदतीस या क्रमांकावर संपर्क साधावा. नाव नोंदणीसाठी वीस फेब्रुवारी शेवटची तारीख आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षीसही मिळणार आहे. प्रथम क्रमांक विजेत्यास सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि सन्मान चिन्ह, द्वितीय क्रमांक विजेत्यास पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सन्मान चिन्ह, तृतीय क्रमांक विजेत्यास तीन हजार तीनशे तेहतीस रुपये आणि सन्मान चिन्ह अशी बक्षिसं असणार आहे. या प्रतिकृतींचं प्रदर्शन भोसले नॉलेज सिटी इथं होणाऱ्या आमच्या वर्धापन दिन सोहळ्यात भरवण्यात येणार आहे. तसंच विजेत्यांनाही या कार्यक्रमात सन्मानित करण्यात येणार आहे. त्यामुळे आता अधिक वेळ न दवडता प्रतिकृती बनवण्याच्या तयारीला लागा, स्पर्धेत सहभागी व्हा असं आवाहन टीम कोकणसाद लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.